मातरम, जय हिंद, जय भारत. मराठा सोयरीक जगदम फाउंडेशन यांच्या मार्फत येथे लग्न जमते, म्हणजे लग्न जमवली जातात. खरं तर हा विषय अतिशय जवळचा आहे, माझ्या काळजातला विषय आहे. संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर राष्ट्रभर आता आम्ही सध्या फिरतोय. तर खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसून स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून जी लेकरं माझे घेतात, त्यापेक्षा ह्या ज्या आमच्या संस्थेनं जो हा उपक्रम राबवलेला आहे आणि राबवत आहेत, गेले कित्येक वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे की ते लग्न जमवले जातात. खऱ्या अर्थानं तुमच्या योग्यतेचा तुम्हाला आयुष्यभर जपणारा साथीदार नक्कीच इथं तुम्हाला मिळतो. आणि जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त लग्न या संस्थेने जमवलेली आहेत, ज्यांचा बायोडाटा प्रचंड मोठा आहे, प्रचंड मोठा आहे आणि खूप काही त्यांनी समाजासाठी केलेलं आहे. तर माझं असं आव्हान आहे की विनाकारण आपण या सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये फसून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेत आहोत, त्यापेक्षा हे माझे हा यस अशोकजी आहेत आणि ही सगळीच लोक आहेत, आमचा बंटी आहे किंवा हे सगळे सगळे ही सगळी जी माझी लेकरं आहेत, यांच्या मार्फत किंवा यांच्या साह्याने आपण आयुष्यामध्ये एक चांगला साथीदार निवडू शकता. आपल्याला आयुष्यामध्ये कसं राहायचं आहे, काय करायचं आहे, आयुष्याचं ध्येय कसं गाठायचं आहे. खरं तर प्रेम होतं, माहिती नसते, एकत्र येता आणि सहा महिन्यानंतर विभक्त होता आणि अक्षरशः संपूर्ण आयुष्य आपलं उद्ध्वस्त होतं. तर असं न करता इथं जर आलात तर नक्कीच तुम्हाला तुम्हाला आवडेल असा तुमच्या योग्यतेचा साथीदार तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि शिवाय मी इथं वाचलेलं आहे की हां पाचशे ऐंशी विधवा, ज्यावेळेला समाज विधवा विधवा म्हणतो, विधूर म्हणतो, अशा लोकांच्यासाठी सुद्धा इथं स्थळ बघितलं जातं. तर प्रचंड सुंदर असं एक आत्मविश्वास वाढवणारं, आयुष्याला दिशा देणारं एक नाव आज मी मला कळालं की येथे लग्न जम जमेल जमेल म्हणजे जमवणारच आम्ही, काय वाटेल ते करून. हां, तर अशा सुंदर या संस्थेला आपण सगळ्यांनी भेट द्यावी. वसंत हंकारे, मी युवा व्याख्याता, समाज परिवर्तनकार, आपणा सगळ्यांना खूप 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 प्रचंड शुभेच्छा देतो. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय शिवराय.